पालघर जिल्ह्यात आठवडाभरापासून दमदार पावसाने हजेरी लावली आहे. पावसाच्या संतप्त धारेने जिल्ह्यातील धरणांमध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. सूर्या प्रकल्प अंतर्गत धामणी धरणात 228 दशलक्ष घनमीटर 82% पाणीसाठा निर्माण झाला असून धरणातील पाण्याची पातळी स्थिर राहण्यासाठी शुक्रवारी धरणाचे 3 दरवाजे 40 सेंटीमीटरने उघडण्यात येऊन सूर्या नदीपात्रात 14,337 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. गेल्या 2 दिवसांपासून धरण क्षेत्रात पावसाचा जोर अधिकच वाढला असून मागील 24 तासात 254 मिमी पाऊस पडला. सूर्या धरण प्रकल्प क्षेत्रात आतापर्यंत एकूण 1530 मिमी पावसाची नोंद झाली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे वेगानं पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे रविवारी सकाळी सूर्या धरणाचे सर्व 5 दरवाजे 40 सेंटीमीटरने उघडण्यात येऊन 4061 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धामणी धरणातून कवडास बंधाऱ्यात येत असल्यामुळे पाण्यामुळे कवडास बंधारा 44.77% भरला असून बंधाऱ्याच्या सांडव्यावरून सूर्या नदीपात्रात सुमारे 45,007 क्युसेक प्रति सेकंद वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे सूर्या नदीला मोठा पूर आला असून डहाणू आणि पालघर तालुक्यातील दोन्ही काठांवरील गावांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाच्या स्थितीनुसार सूर्या नदीपात्रात करण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये कमी अधिक प्रमाणात बदल करण्यात येणार असल्याची माहिती पालघर पाटबंधारे विभागामार्फत देण्यात आली आहे. News police reporter Sagar More.